दिव्यांग कल्याण धोरणाअंतर्गत 34 दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात आले 23,82,000 रुपयाचे अनुदान. चंद्रपूर, 19 सप्टेंबर. दिव्यांगांना स्वयंरोजगार मिळावा व त्या माध्यमातून त्यांचे कुटुंब आर्थिक सक्षम व्हावे म्हणून चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे दिव्यांग कल्याण धोरणाची अंमलबजावणी केल्या जात असून या अंतर्गत 34 दिव्यांग लाभार्थ्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास एकूण 23,82,000 रुपयाचे अनुदान आत्तापर्यंत देण्यात आले आहे. अनेक दिव्यांग व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय किंवा लघुउद्योग सुरू करायचा असतो, परंतु अपुऱ्या भांडवलामुळे व्यवसाय सुरू करू शकत नाही. अशा दिव्यांग व्यक्तीकरिता चंद्रपूर महानगरपालिकेतील दिव्यांग कल्याण धोरण या योजनेतून 2 लक्ष रुपयाचे कर्ज विविध बँकेमार्फत उपलब्ध करून दिल्या जाते. मनपा दिव्यांग कल्याण धोरणाअंतर्गत बँकेने मंजूर केलेल्या कर्जावर 50% अनुदान देण्यात येते. चंद्रपूर मनपाच्या माध्यमातून आत्तापर्यंत 34 दिव्यांग लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेतला असून त्यात एकूण 23,82,000 रुपयाचे अनुदान देण्यात आले आहे.